आपल्याला जायचंय तिथपर्यंत. पूर्ण दगड मोकळे नाही का? ह्या दगडाच्या पायवाटेनेच आपल्याला अजून देखील वर जायचंय. ए मास्तर,
तिकडनं आहे, पकडायला.
समोर दिसते ही खिंड, या खिंडीमधून आपण अलीकडे आलोय. हे समोर दिसते हे तारामती शिखर आहे. घसरगुंडी घेता काय?
दिसायचं नाही काय प्रॉब्लेम बरं का.
हा
तुझा माणूस शिकल का घसरायचा? माकडनाळ्याचा जस्ट आम्ही ट्रेलर पाहिलाय, त्यामुळे पिक्चर कसा आहे आता ते एक जाणं. हा सोडतोय.
पाय लांब ठेवा ना.
बसला ना हरण्या?
कसं काय वाटलं मग?
एक नंबर, एकदम भारी एक्सपिरियन्स.
भारी आहे ना? गैऱ्या गैऱ्याचं काम नाहीये
वेऱ्याचं काम नाही, नौख्याने तर चुकून येऊ नये.
आणि नौखेने तर चुकून येऊ नये.
सरळ पाचनई मार्गे जावा, कोकणगडाचा आनंद.
हो का? हा.
नाही, नवीन माणसाचं यायचं काम नाही.
ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तो शेंडी सुळका हा समोर आहे. मात्र भरपूर दमछाक करणारा ट्रेक आहे आणि अजून पुढे काय कसं आहे तो कळेलच. चला आता पाठीमागे आपण थोडंसं नाश्ता केला, नाश्ता करून आता पुढे चालू. त्या बाजूला अशी खोल दरी आहे, दरीच्या बाजूनेच हा रस्ता आहे. वरनं वाहत आलेले किंवा गळगळत आलेली दगडी सगळे इथे येऊन थांबलेत. फारच भयानक आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा रस्ता भयानक आहे. पोहोचलो आपण एकदाचे माकडनाळीमध्ये. हे समोर दिसते ही माकडनाळीची वाट आणि हा आहे समोर दिसतो हा शेंडी सुळका आहे. बाकीची मंडळी अजून येतात ते पाठीमागून आणि त्याच्यासमोर जी दिसतीये बरोबर कुठली, ती आहे नळीची वाट.
या नळीच्या वाटेने आपण वरती गेलो होतो. माकडनळीने आपण आता खाली जाणार आहोत. इथपासून मात्र आता घसरट भरपूर येते. बघूया आता आपला रस्ता कसं जातोय आपण ते. आणि आता वाजलेत किती? 3:37. हे माकडनाळ असली डेंजर आहे. पाय प्रत्येक दगड मोकळा आहे. जायचं आपल्या शेवटच्या एंडला. त्याच्यामुळे आमचे दोन मेंबर जे गेले खिरेश्वर मार्गे ते गेले, एका अर्थाने खरंच चांगलं झालं, कारण की एवढा खतरनाक आहे त्या दगडावर उतरणं खतरनाक आहे. आणि कशामुळे तर आपण म्हणतो ना, कुठलाही किल्ला कुठलाही डोंगर चढणं सोपं आहे, उतरणं अवघड आहे. त्याच्या बापरे साईडला केव्ज आहे त्या नॅचरल, इकडे पण आहेत. पण ना 300-400 फूट जर खाली आलं तर हा पहिला थोडासा अवघड पॅच लागतो की ज्या ठिकाणी आपल्याला सरळ खाली उतरायचंय ते आपले सरपंच खाली येते. बापरे, खरंच अवघड आहे पण. चला आता आपली बारी. समोरचा पॅच आपण या साईडने खाली उतरत आलो आता. हे आता अजून संपत नाहीये, अजून तिथपर्यंत खाली जायचंय. हे बघा, हे कुठे वर खाली कॅमेऱ्यात पण दिसत नाही, तिथपर्यंत जायचंय. आहे की नाही अवघड. <laughs> इथपासून आपण खाली आलो आता. भयानक आहे काम मात्र भरपूर आहे. चल आपण जाऊया पुढे आता. <laughs> हे समोरील जे एक दोन टप्पे ते जर उतरून जर खाली आले, आता वरच्या टप्प्याला आपले अशोक आहेत. हे बघा पुढे आहेत, दिसला अशोक? अशोक हा, हे बघा, हा ह्या अशोक आहे. आणि आपले खालच्या टप्प्याला नाशिकवाले. एवढ्या वरनं त्याच्या वरनं पण जवळजवळ 300-400 फूट आहे. एवढं खाली उतरून आल्यावरती इथे हे एवढं खाली जायचं आता. आणि इथं मात्र रस्त्यानेच खाली जावं लागेल आपल्याला.
चला, खतरनाक आहे बाबा. ज्याची मानसिक क्षमता असेल, शारीरिक क्षमता असेल त्यांनीच इकडे यावं. आता सर्वप्रथम जाणार मास्तर, आमचा फर्स्ट टाइम रॅपलिंग करणारा माणूस आता खाली चाललाय.
अच्छा, मस्त मस्त सर. हा सोडतो, तुम्ही चला ना.
पायी जवळ घेऊ नका.
हा सोडतोय.
पायी लांब ठेवा ना, पाय लांब ठेवा ना, पाय जवळ घेऊ नका. अवघड आहे.
सोडा, तुमच्या हातात काय नाही.
नाही दादा, नाहीत ना. आमचे फर्स्ट टाइम जे रॅपलिंग करणार होते ते गेले. दिसत नाही दादा. चला, आता आपला नंबर आहे, आता आपला नंबर आहे.
एक त्याच्या बरोबर नाही राहिलं कधी.
बरोबर आहे.
या वेट मागे.
पुढे यायचं खाली.
मित्रांनो, समोर हा जवळजवळ 90-100 फुटाचा कातळ टप्पा आपण उतरून आता खाली आलोय रॅपलिंग करून. आणि आता खाली येतात ते हुले. हा आमिर हुले. आम्ही डायरेक्ट लटकून ये मग खाली. इंटरेस्टिंग आहे ना? कसं काय वाटलं मग? भारी आहे ना? बरं आता मी चलू पुढे. बापरे, नाही पण खतरनाक आहे बरं का. हा एकदम दगडी सगळे ढिसूळ आहेत आणि उतरायला या दगडांमध्ये खरंच खतरनाक आहे. एवढं वरून आपण खाली आलो आणि असं नाही की त्याच्यावरती पण भरपूर आहे. इथपर्यंत येऊन पोहोचलोय, अजून बरंच खाली जायचं आपल्याला. आणि आता साधारण निम्म्यामध्ये आपण तिथं समोर खाली पोहोचल्यावरती निम्म्यामध्ये येऊ, आपल्याला खाली पोहोचायला अंदाज होणार आहे. आता मित्रांनो आले 6 वाजायला आणि हे असले प्याचे आहेत माकडनाळीचे की एका माणसाचं यायचं जर म्हटलं खाली तर अवघड आहे. आणि हे जायचं खाली एवढं अजून. हा खाली तर आहे दगडी आहेत म्हणा, म्हणून हा एक येईन, समोर एक येईन, त्याच्या समोर एक पॅच अजून, म्हणजे 2-3 पॅच आहेत. तुला जमेल का तसं? नाही, एक काम कर, बॅग पण आहे.
अजून थोडा पाय पक्का पक्का.
पाहिलं, अवघड आहे मित्रांनो. जागा एवढ्या डिफिकल्ट आहेत, एवढ्या खतरनाक आहेत की त्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूट करता येत नाही, कॅमेरा देखील चालू करता येत. पाहिलं, खाली ठेवायला पाहिजे जागा नाही आहे. नळीमधनं थोडं चिमणी क्लाइम्बिंग करून करून खाली उतरावं लागते.
इथे गेलं.
हा अरे हे सोडून दे, वरतून वरतून खाली नसते आले, बरे झाले किती तरी. हा ना, ते काल आपण जो रूट केला तो माकडनाळ म्हणजे नळेच्या वाटेचा. अजून आपल्याला तर कोकणकडा दिसत नाही, खूप खाली गेल्यावरती कोकणकडा दिसायला चालू आहे. अजून आपण माकडनाळीमध्येच आहोत. चल तर आपण आता थोडं थोडं पुढे चालूया. आता अंधार होत चाललाय. मला वाटतं आज शेवटचा व्हिडिओ होऊ शकतो आपला, काढूया. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हे आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. हा, आयऱ्या गैऱ्याचं काम नाहीये
आयऱ्या गैऱ्याचं काम नाही, नौख्याने तर चुकून येऊ नये.
आणि नौख्याने तर चुकून येऊ नये.
सरळ पाचनई मार्गे जावा, कोकण घाटाचा आनंद घ्यावा.
हा, ह्या वाटेला जाऊ नये. चला बरं, आता निघू आपण हळूहळू पुढे. आता मात्र अंधार झालाय आता जवळजवळ. हा वरती दिसतोय हा कोकणकडा आहे आणि आपण आलोय पूर्ण वरून खाली, आणि ही जंगल इथपासून चालू होते. खतरनाक आहे. चला बाबा, आता अंधार झालाय. हा, आता मित्रांनो आम्हाला इथं झालाय अंधार.
नाही नाही, मुक्काम
आम्ही आलो तिघ जण,
बरंच नाही, आपण जुन्नरमध्ये मुक्काम करू, टेन्शन नाही.
चौघ जण खाली, आणि आता वरती राहिलेत. वरती तिघ जण आहेत ना, आणि खाली गेलेत आपले दोघ जण. आपण टोटल. मास्तर काय म्हणताय?
तसं उतरायला एवढं काही अवघड वाटलं नाही, एक दोन पॅच सोडले तर, परंतु आता अंधार झाल्यामुळं खूपच प्रॉब्लेम वाढण्याची शक्यता दिसते.
ते तुझ्यासाठी अवघड नव्हते, नवख्या माणसाने यावं का इकडे?
नाही, नवीन माणसाचं यायचं काम नाही.
नाशिककर काय
एवढं अवघड नव्हतं रेग्युलर ट्रेक करणं, त्याच्यामुळे झालं पॉसिबल. हे म्हटले जसे तसे रॉक पॅच काही होते अवघड, पण नौक्याने खरंच येऊ नये. आणि आपल्यासारखं सुद्धा एन्ड्युरन्स चांगला पाहिजे, ट्रेकची सवय पाहिजे. जर गॅप असेल तर आपले जे 3 मेंबरचे हाल झाले तसे होऊ शकतात.
रिटर्न गेले ते,
हां, रिटर्न गेले ते.
बरोबर.
प्रॅक्टिस हवी,
हा, इकडे यायचं असेल तर कमीत कमी सकाळी,
6 वाजता तर चालू करा.
चालू केलं पाहिजे.
हा उतरायचं म्हटलं तर सकाळी हरिश्चंद्रगडापासून 6 वाजता चालू केला पाहिजे, बरोबर. म्हणजे 2 तासामध्ये कमीत कमी आपण ते सपाटीपर्यंत जाऊ.
एक्झॅक्टली 6ला चालायला सुरुवात केली पाहिजे.
हा, पहिलं हा एवढा डेंजर ट्रेक आहे की खतरनाक आहे. आता काय हे अंधारामध्ये काय दिसणार आहे?
हे समोर सगळं सगळं आता अंधार बुडोक.
बर थांबलोय ना.
चला तर आता वाजले 8 आणि आताशी आपण खाली उतरून आलोय, बरोबर?
नाही अजून
नाही तरी पण बऱ्यापैकी उतरलोय.
बऱ्यापैकी उतरलो, अजून 1.5 तास लागेल.
हा ना. हे पूर्ण जंगल, जंगलामध्ये या आम्ही आणि आमच्या पाठीमागे अजून तिघ जण आहेत.
मागे लावू का टॉर्च?
हा ना.
हा
धिंगा नाही भाऊ
नाही टॉर्च लावू.
मास्तर, धिंगा नाही. झाडे दिसानी, भिडे दिसानी, काही दिसानी, तुम्ही चमकता ते फक्त. तर मित्रांनो, आपण सकाळी 9:30 वाजता जो 9:15 9:30ला जो ट्रेक चालू केला, आत्ता आपण जागेवरती पोहोचलोय. आत्ता वाजले 10. साधारणतः टोटल 13 तास आपल्याला खाली बेसला यायला लागले. आमचा ओम आराम केला इथे त्याने. आता मात्र ही ट्रेकर मंडळी ही अशी सगळे उतारी पातारी पडले, ते पलीकडे पडले, कोण आपली बॅग आवरते. अशा प्रमाणे आमचा हा ट्रेकची आता सांगता झाली आहे.
आयुष्यामध्ये येऊन
आणि आयुष्यामध्ये असे असे ट्रेक पुन्हा पुन्हा यावे आणि पुन्हा पुन्हा करावे.